दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी यंग मेन्स मेडिकल संस्था चुळणे व जे जे ब्लड बँक मुंबई ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने फातिमा माता कॉन्व्हेंट चुळणे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात एकूण एकशे अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी आपला सहभाग दिला. त्यापैकी शंभर रक्तदात्यांचे रक्त घेण्यात आले. अठ्ठेचाळीस रक्तदात्यांना हिमोग्लोबिन कमी, ब्लड प्रेशर, वजन पन्नास किलोपेक्षा कमी इत्यादी कारणास्तव अपात्र ठरविण्यात आले. सदर रक्तदान शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून संजय गोन्साल्विस उपस्थित होते. सदर शिबिरात Our Lady of Fatima Church Chulne प्रमुख धर्मगुरू फादर बॅप्टिस्ट लोपिस, चुळणे गावचे माजी नगरसेवक, सभागृह नेते आपटे साहेब, कंपॅनियन बँकेचे चेअरमन फ्रँको मस्कारनीस, व्हाईस चेअरमन अजय रॉड्रिक्स यांनी शिबिरास भेट दिली व संस्थेच्या भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. सदर शिबिरास बसिन कॅथलिक, कंपॅनियन बँक, प्रथम विकास अरोरा तसेच गावातील उद्योजक अँड्रू डिकॉस्टा यांनी प्रायोजन दिले होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी यंग मेन्सच्या सभासदांनी विशेष सहकार्य केले, त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री अंतोन डिसोजा यांनी सर्व कार्यकर्ते व गावकरी लोकांचे आभार मानले.